तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील आपण सांगत असतो की तुमचं संविधान, तुम्ही जे आम्हाला संविधान दिलंय, आमचं संविधान, या देशाचं संविधान, ह्याच्यासाठी आम्ही लढायला तयार आहोत. माझे आजोबा आणि माझी आजी यांच्या आशीर्वादाने मला एक, अर्थात तो फोटो मी उद्या परवाकडे टाकीनच, मला आठवतं तर नाशिकला आपली जी शिबिर आहे, सभा आहे, तिथे मला आजीनी स्टेजवर नेलं होतं, हे मला आठवतं. आणि म्हणून आजची ही जी सभा आहे, आजचा जो कार्यकर्ता मेळावा आहे, आजचा जो एक निर्धार मेळावा आपण घेत आहोत, तो एवढ्याचसाठी घेत आहोत की आपण इथे नुसतं फुलं आणि हार घालायला नाही, त्यांच्याकडून प्रेरणा घ्यायला सगळे एकत्र आलेलो आहोत. सगळे प्रेरणा एकत्र घ्यायला आलेलो आहोत. कदाचित तुम्हाला वाटेल की तुमच्यातून कोणी काही उद्या फेसबुकवर टाकलं, व्हॉट्सअपवर टाकलं, सोशल मीडियावर टाकलं तर पोलीस तुमच्या मागे येतील. त्यांना मागे यायला लावतायत बिचाऱ्यांना, दुसरं काही करू शकत नाहीत कारण त्यांच्यावर आदेश असतात. तुम्हाला कदाचित वाटेल की 50 खोके एकदम असं ओरडलं की तुमच्यावर केसेस होतील, कदाचित होतील. आहे ना, आम्ही पण लढतो आहोत. पण ह्या गद्दार निर्लज्ज सरकारला मी सांगतोय की जर आमच्यावर केसेस टाकायचे असतील ना, आमच्यावर वार करायचे असतील ना, तर समोरून या, समोरून वार झेलायला आम्ही तयार आहोत. 2 वर्ष हा महाराष्ट्र वार झेलत आलेला आहे. हा 2 वर्ष आम्ही सगळेच महाराष्ट्रातले सगळे रहिवासी इथे वार झेलत आलेलो, तुमचा अन्याय आम्ही सहन करत आलेलो आहोत. पण आता आम्ही सहन करणार नाही, आता कुठेही थांबणार नाही, कारण हे 2024 वर्ष आमचं आहे. मी तर ठरवलेलं आहे की 2024 मध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत, असो महापालिकेच्या जरी निवडणुका असो, एका सुद्धा गद्दाराला महापालिका काय, लोकसभा काय, विधानसभेची पायरी बघू द्यायची नाही. माझ्यावर सगळे ते आरोप करत असतात, 40 40 गद्दार काही काही बोलत असतात. मला बरं वाटतं, जेवढे ते मला शिव्या देतात तेवढं मला बरं वाटतं, कारण मला टॉनिक मिळतं, माझी एनर्जी त्याच्यातून येते.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.